राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ए माझी मुक्ताई मुक्ताई दहा वर्षाचं लेकरू, चांग देव योगी यान तिले मानल रे गुरु. दहा अकरा बारा ह्या ज्या मुली आहेत साक्षात भगवतीचं रूप आहे. घटना बघायची आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी सातारा आणि लय भारी बाग आहे तुम्हाला सांगतो. त्या ठिकाणी घडलेली परवा दिवशीची दहा तारखेची घटना, आतली नेमकी गोष्ट तुम्हाला सगळं सांगणार आहे सगळं. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्या सासपडे नावाचं जे गाव आहे, मी तुम्हाला एक्झॅक्ट सांगतो, मी तिथं तीन वेळा गेलो गेल्या वर्षी त्या गावात. तिथे एक माणूस आयुर्वेदिक उपचार करतो. आमच्या मेवण्याची बायको मानक्या बिनक्याचा त्रास होता, ते असं मुंडकं वडीत्यात, हिसका मारित्यात आणि ते काही नीट होत्यात काही नीट होत नाही, पण फरक पडतो असं तिथं आहे. आणि काय पैसे बिशाला लुटीत नाही, काय नाही काय नाही, काय तुम्ही प्रेमाने शंभर दोनशे देता तेवढंच बस. तर त्या ठिकाणी जाणार ते सासपडे म्हणजे पुण्याहून निघाल्यावर सातारा, साताऱ्याहून कोल्हापूर हा जो रोड आहे त्या मेन हायवेला शेंद्रे ओलांडलं, ते कचरा बिचरा टाकलेला असतो साईडने, ते तो भाग गेला थोडा थोडासा उतारच आहे सगळा. एक आठ दहा किलोमीटर गेल्यावर नागठाणे म्हणून फाटा आहे आणि तिथून राईट घेतला पुण्याहून साताऱ्याला जाताना राईट घेतला, हे सासपडे गाव एक पाच सहा किलोमीटरवर आहे. सह्याद्रीची रांग आहे साईडने, लय निसर्गरम्य वातावरण, अतिशय चांगली लोक आहेत, असं काय नाही लोक वाईट. शेती आहे, कौलाची घरं, पत्र्याची घरं. आता बजाची बाबा नोकरी पाणी लागली त्याची स्लॅबची बांधली, चांगलं गाव. त्या गावामध्ये घडलेली घटना घटना पूर्ण जाणून घ्यायची असेल तर थोडंसं पाठीमागं जावं लागेल. त्या ठिकाणी बबन यादव नावाची व्यक्ती राहते. बबन यादव ही व्यक्ती कष्टकरा भाकर खा या तत्वानुसार चाललेली. बबन यादवचा वडा म्हणजे गाड्या ना शिट वाहतो ते व्यवसाय, वयस्कर माणूस झालाय. त्यांची जी बायको आहे, बबन यादवचं वय साठच्या आसपास आहे, त्यांची जी बायको आहे ती पॅरालिसिस झालेली आहे, अंथरुणावर खेळून. पॅरालिसिसच्या माणसाचं असं असतं, पाटकुनी जीव जावा, पॅरालिसिसचा माणूस लई दिवस जगावा नाही. याचं कारण तुम्हाला सांगतो, ते बाकीचे सगळे वैतागून जातात, सगळं हागणं मुतणं जाग्यावर असतं त्या माणसाचं. हा म्हणजे भयंकर अटॅक येऊन पाटकुनी मरणं एक वेळ चांगलं, पण पॅरालिसिस होऊन जर माणूस खितपत पडला तर ते आठ आठ दहा दहा वर्ष मरत नाही. ते बाकीच्या घरच्यांना त्याचं बघायचं सगळं लय त्रास होतो, म्हणजे असा विषय.
ह्यांच्या पोटी एक दिवटा आहे. दिवटा न मानायचं नाही की हा जो तरुण आहे, आता प्रत्येक गावात असे असतात बरं का, ध्यानात ठेवा की त्याच्या जवळ सुद्धा लोक जात नाहीत. आता रस्त्याने चाललोय आपण, एखादा हागलेला असन त्या गाण्याच्या जवळून कोण जातं का किंवा त्याच्यात पाय कोण देतं का, नाही, लांबून जातो. तशी एखादी काही माणसं असतात की त्यांच्या लांबून जातात, त्यांच्या संग बोलत नाही, तुम्हाला काय रे काय चालली चहा पाचतो, तुझा चहा नको काहीच नको, हा अशी लोकं असतात. त्याच्यापैकीच हा, आणि त्याचं कारण म्हणजे ही जी अवलाद जलामली त्याचं नाव आहे राहुल, राहुल बबन यादव टुकार. आता टुकार म्हणलं की ते चांगलं काय येणार नाही. एखाद्याचा बाबा सप्ताह बसलेला आहे, तिथं जाऊन कधी कीर्तनाला बसला तो ते वागण्याची पद्धत नाईन्टी पंटर. उगवलेला मावळ तिकडे गेला की काही लोकांना कसं ध्यान होतं, म्हणजे त्यातला एखादा म्हणला बा ए बा दर तू तीनशे, तुला नाईन्टी मला नाईन्टी, ती सुद्धा पेणार लोक. ह्याला म्हणतात नाईन्टी पंटर. संध्याकाळी की त्यांचा हातपाय थरथर कापतो, सुचत नाही काय त्यांना, इस्टेट सुद्धा कळत नाही त्यांना. ह्या नाईन्टी पंटरनी टी शर्ट घालायचा, त्याच्यावरून जॅकेट घालायचं, हा, काळं जॅकेट, भगव्या कलरचा टी शर्ट असं वापरायचं. ह्यो त्या आता थंबनेलमध्ये फोटो आहे ना, सेम तशी कपडे आहेत बघा. ह्यो जो टुकार माणूस आहे, ह्या टुकार माणसानी आणि मित्र असतात यांना गुन्हेगारी स्वरूपाची पार्श्वभूमी. दोन हजार सोळाला, आता ह्या आरोपीचं राहुलचं वय आहे पस्तीस वर्षाचं, दोन हजार सोळामध्ये किती असन तुम्ही ठरवा. हा विकृती, विकृतचा अर्थ असा होतो की बुवा एकटा असताना साईडला कोणी असताना जिथे आपापल्या माणसा मालक आहे, आज मोबाईल आहे जवळ, हा अश्लील फिल्म बघणार, काय कुठलं कुठली गे त्याला स्टेप आवडते ती बघणार, काय बघणार, त्याची विकृती इतकी जागी झाली. आणि अशी माणसं आता ही तुरुंग बिरुंग कायसाठी बनवल्यात माहिती आहे का? ही क्रांतिकारकांना आत टाकायसाठी इंग्रजांनी बनवलं होतं बरं, पण ते स्वतंत्र झाल्यानंतर जी माणसं समाजास राहण्यास योग्य नाहीत त्यांना उचलून खितपत खितपत खायला प्यायला घालतात आपल्या पैशानी, सडवलं जातं, त्याला म्हणायचं तुरुंग. जगात कुठेही जा पण तुरुंगात कधी जाऊ नका. ह्या तुरुंगात राहण्यासारखा व्यक्ती यांना समाजात राहायची म्हणजे ती धोकादायक असतो समाजाला. त्या व्यक्तीला एक दिव्यांग मुलगी म्हणजे समजा अपंग मुलगी होती दोन हजार सोळामध्ये त्याच गावातली, तर त्या तिच्यावर अतिप्रसंग किंवा ते तिच्यावर अत्याचार करायचा प्रयत्न त्यांनी केला. ती मुलगी अठरा वर्ष पूर्ण नव्हती. मग गावकऱ्यांनी आता प्रत्येक गावात चार लोक बांधणं जरी त्याला चालते तरी आपण सोडावतो एकमेकाची. ती चार लोकांनी त्याची तक्रार केली की बाबा ही पोरी बाळींना ही धोकादायक आहे, आपल्या महिला आहेत, अमकं तमकं, याला रितसर कंप्लेंट करा. तक्रार केली, बोरगाव पोलीस स्टेशनच्या अंतर्गत विषय हा. तक्रार केली की पोलिसांनी त्यांची कारवाई तत्काळ केली, उचलला, पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आणि कोर्टात हजर केला. पोलिसांनी त्यांचं काम त्यावेळेस चूक केलं.
कोर्टाने त्याला आत टाकला, पोस्को अंतर्गत गुन्हा होता. ती तीन चार महिने झाल्यानंतर कायद्यानेच त्याला सोडला, बेल कायदेशीर सुटका म्हणतात त्याला. हे आता बरंच खुनाचे आरोपी सुद्धा बाहेर सुटतात. काही चित्रपटाचे डायलॉग आठवा तुम्ही, ए वकील आज चाललोय, चार पाच महिन्यात बाहेर पाहिजे, काय उडा येतो का आमच्या बाहेर तू? हा, हे एन्काउंटरवाले सगळे, तुम्ही एन्काउंटर करण्याची गरज आहे आणि तीच नेमकं आजकाल कमी दिसून येत आहे. लय झाल्यात, तेरा कोटी झाल्यात, त्यातले हजार दोन हजार जरी एन्काउंटरने मारले तरी बाकीचे वडापाव तळतील पण कोयता हातात घ्यायची नाही. हा, काय करावं ते आपल्या हातातला विषय आहे का? लय तळतळी ते समाजात वाटलो व्हायला लागलंय. ह्या बबन वा बबन यादवचा जो पोरगा आहे राहुल, ही अवलाद अशा स्वरूपाने आत गेली, दोन चार महिन्यात बाहेर आली आली पण डोक्यात खटके ठेवून, त्याला आपण म्हणतो बाबा बदला घ्यायसाठी सूड, सुडाची भावना त्याच्या आतमध्ये. इतक्या गंभीर विषयातला आरोपी <coughs> बाहेर आला म्हणल्यावर लोकांनी थोडं वेट अँड वॉचमध्येच होती लोक. आईला ही अवलाद तर बाहेर आली पण ह्याचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे, लक्ष ठेवा जरा ही ठेवा. त्यापाशी जी पोरं आहेत शिकणारी बिकणारी बारावी झाली, त्यापाशी कोण थांबत नव्हतं. हे आपापल्या धंद्याला आपाप पुण्या मुंबईला तिथून लई लोक गेलेली आहेत तिकडं नोकरी का नोकरीसाठी, आप त्याला कोणी जवळ करीत नव्हतं. आणि हा बाहेर आल्यानंतर त्याच्या डोक्यातच आत्ता दोन हजार पंचवीस चाललंय, दोन हजार पंचवीस ह्याचं लग्न लावून दिलं नंतर का ते पोस्को अंतर्गत गेलं. कुणा कोणाला पोरगी जड झाली होती कोणाला माहिती, चांगली चांगली पोरं तशीच पडल्यात आज, त्यांनी दिली बा त्याला. ही येडं चाळं करायचा तिच्याबरोबर, बायको बरोबर. बायको बरोबर तुम्ही काहीही करू शकत नाही. तुम्ही हजार दोन हजार जर बाहेर धंद्यावालीला दिलं, काही आहेत बघा या नगर बिगर भागात बरेच वेश व्यवसाय चाललेले आहेत गुप गुप्त आणि सुप्तरित्या. हा, ते नव नागापूरचे बरेच प्रकरण आहे त्याच्यामध्ये, सुटते ते लोक पैसे बरोबर बाहेर. हा, आणि त्यांचं बी त्या बाया बी अशा असतात, दोन हजार रुपये तू काम कर, पाचशेच तुला आणि पंधराशे मला. हे कुठला ब कायदा लिहिलेला आहे मग तेच मला कळत नाही. म्हणजे ज्याला रगडो रगडो काढतात त्या पोरीला पाचशेच आणि हिला पंधराशे, आणि ती फिरते नागानास करीत देव देव करीत. अशी दुनिया आहे आता. मग आता ह्याच्यात काय आपल्याला जाणून घ्यायचंय, ही जी पोरीने ज्या पोरीची केस होती दिव्यांग ह्या राहुलवर, ह्या राहुलने म्हणला हिचा काटा काढायचा. आता दोन हजार पंचवीस आले बरोबर जानेवारीमध्ये, जानेवारीमध्ये ह्यांनी काय केलं तपास नाही, कारण घटनाच पोलीस रेकॉर्डला आली नाही. ती पोरगी विहिरीत सडलेल्या अवस्थेत सापडली, टाकून दिलेली, अत्याचार करून टाकली, कारण कुणी टाकली हे माहीत नाही आज. हा फक्त गावकऱ्यातली चर्चा आहे आजची, कुजबुज आहे की काम यांनीच केलं, पण त्याचं कुठं काहीच झालं नाही. एक जीव गेला, जाऊन द्या, हा आपला गप बाम ठेवानी गावात तसाच. परत काही काळ निघून गेला. आता पोलिसांचे एक नेटवर्क असतं, खबरी असतात, गावकरी काय कुजबूज करतात आणि गावात गावातल्या लोकांना विचार, जी सरळ मार्गी लोक आहेत ना ती हे बानगडीतले पडत नाही. पोलीस अमकं तमकं, कुणाला कुणाला जामीन नाही, कुणाला साक्षीदार नाही होत का, ती गर्त सोडून ते कायद्याचा कचाटा म्हणजे <clears throat> तारखेला बोलावत्यान, ते पदर पैशाने कवर जायचं, इथं कामाचा खोळंबा आणि परत त्या आरोपीचा रोष, ह्या बानगडीत करत नाही. कारण त्याच्या डोक्यात असतं की आपला दीडशे रुपयाचा गोड तेलाचा पुडा एकशे चाळीस रुपये झाला, दहा रुपये उतारलाय, तो उतारला नाही. एक लिटर असलेलं गोड तेल सातशे पन्नास एम एल पावशेर गोड तेलच हाणलंय आता. हा पार्ले पुड्यासारखं झालंय बुवा, पाच रुपयेच किंमत आहे पण बिस्किट कमी कमी होत चालली. ही दुनिया आहे. हा इथं फक्त तुम्ही बेरोजगारीमध्ये जगायला शिका बुवा, कमी पैशात जगायचं शिका, नाही तुमचं कुणी नाही ह्या जगात. पंढरीचा पांडुरंग आहे फक्त. हिथं गावकरी वेट अँड वॉचमध्ये जानेवारी सर ती गाठण्याचं काहीच झालं नाही. जी पीडित मुलगी आर्या सागर चव्हाण, सातवीत शिकणारी, वय वर्षे तेरा. सागर चव्हाण तिचा वडील सामाजिक कार्यकर्ते, चार लोकांच्या बरोबर फिरणारे हे, ते म्हणले ह्यांचा ह्याला आत पाहिजे, हा गुतावला पाहिजे. त्या केसचा पाठपुरावा करण्यात गावचा सरपंच असन ह्यांच्याबरोबर ते जायचे. हे आरोपी तिथंच आयला मला परत गुतवायला कोण कोण फिरतंय बा, कोण कोण हे करतंय, बबन यादव फिरतोय का, सॉरी सागर चव्हाण फिरतोय का, मग याला बी पोरगी बघतो तिच्याकडं, ह्याला म्हणतात खटकी, याला म्हणतात ओरिजिनल गुन्हेगार, अशी मारली पाहिजेत का. इतका आपल्या तुमच्या आमच्या पैशातून इतका टॅक्स गव्हर्नमेंटला जातोय लाखांनी कोटींनी. मला सांगा, जाऊन द्या ना एक दोन गोळ्या, पाच गोळ्या जाऊन द्या जनतेच्या पैशाच्या. पोलिसांना पगार ऐंशी ऐंशी सत्तर सत्तर हजार आहे, वर परत पाकिट, काय फरक पडतोय? ठोका ना त्या गोळ्या, खर्च करा, जनतेचे फुल परवानगी तुम्हाला. हे मारले पाहिजेत. हा नुसत्या सासपडे साताऱ्याचाच विषय नाही, महाराष्ट्राची राजधानी तो परिसर जर पाहिला ना तिथून कराडपर्यंतचा अंगावर काटे येणारा परिसर आहे. क्रांतिकारक अनेक तिथं. आत्ता देशाच्या सीमेवर लढणारे जवान सगळ्यात जास्त तिथे सातारा जिल्ह्यात, अकॅडमीत वेगवेगळ्या. हा लय पावनभूमी आहे, तुम्हाला काय सांगायचे, माणसं बी लय सोन्यासारखी तिथं आणि निर्मळ मनाची माणसं आहेत. हा माणुसकी किंवा मान माणसं काय असते, मला त्या परिसरात जाणवलं बाबा माणसं चांगली, लबाड जबाड नाही हो. लबाड जबाड बघून आलो मी त्या एम पीमध्ये गेल्यावर कसं काय असतं ते, लय आवड आहे, लय चांगली माणसं आहेत. पण ह्या अशा अवलादी जर वखारीत कांदा साडल्याने जर सडका कांदा त्याला मारलं पाहिजे. आता हिथं पुढं काय झालं, त्यांनी ती डाव म्हणला ही याची पोरगी आहे बघतोच, आणि लय लांब नाही राहायला. तिथं घरं कशी अशी आमच्या भागात घरं वेगळी थोडं, दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस एकर ऊस बागायतदार आहे, आपापल्या शेतीत त्यांनी बंगला, गोठा, ट्रॅक्टर, गाड्या, अमकं तमकं, ही हिकडची पद्धत झाली आमच्याकडची.
त्या ठिकाणची पद्धत अशी आहे की गाव बरंच सगळं एकाच ठिकाणी असतं, कारण गाव हजार बाराशे लोक वस्ती गाव काय लय मोठं गाव नाही. ह्याचं जे घर आहे तिथून एक दोन तीन घरं ओलडून जवळच त्या आर्याचं घर आहे, आर्या चव्हाण, सागर चव्हाणचं, आर्या सागर चव्हाण. तिथून लक्ष ठेवता येते तिथं कोण येते कोण जातंय. आणि ग्रामीण भागात सुगीचा सीजन चालू आहे. सुगीचा म्हणजे दिवाळीच्या आधी फार कोणाची बाजरी असते आणि काटायचं काम रानात गेपाच असते, कारण रान लवकर मोकळं करून थंडी पडायला लागली कोणाला गहू करायचा असतो, हरभरा करायचा असतो, थंडीतली पीक, धावपळीचा दिवस, संध्याकाळीच लोक निवांत घरी येतात, दिवसभर माणसं नसतात जास्त. दिवाळीची सुट्टी आता दिवाळी आली पाच सहा दिवस, पेपर चालल्यास सगळीकडंच, पेपर संपायचं आणि दिवाळी जवळ आली, एक आनंद असतो, वेगळा मूड असतो, प्रत्येकाच्या आयुष्यात हा आनंद नाही. ती पोरीने पेपर दिला आर्यानी, घरी आली, वडिलांनी चावी दिली, म्हणले मी आलो मागून. यांनी ते हेरलं बरोबर, तारीख आहे दहा दहा दोन हजार पंचवीस, शुक्रवारचा दिवस. घरात गेली, घरी ती एकटीच, शी आवलात तर शिरली बा. आणि सिटीत पॅक बंद दार लावून राहतात, गावाकडं तशी परिस्थिती नाही, गावाकडं दार उघडीच असतात. गपकुनी आत आला की दार लावून घेतलं, दार लावून घेतल्यावर पोरगी घाबरणार, बारा तेरा वर्षाच लेकरू, त्याला काय कळतंय. ती घाबरली जरा, घाबरली की यांनी तोंड दाबलं, मारहाण करण्यात आली. अतिप्रसंग झाला का नाही झाला हे वर म्हणजे जे कायदेशीर जो रिपोर्ट आहे पी एमचा तो मागं ठेवला आहे अजून, त्यामुळे त्याबद्दल बोलायचं नाही. पण माझं स्वतःचं मत आहे अत्याचार झाला असं. दुसरी गोष्ट, ती ओरडली, तिने प्रतिकार केला, प्रतिकार केल्यावर हबी आणि अशा वेळेस मग कर थोडाफार करंट बी असणार तुम्हाला सांग. शी जमिनीवर पाडली, मारहाण केली, अत्याचार केला. जातं दळायचं असतं बघा आपल्याकडे, त्या जात्याची तळी काढली, वरची तळी म्हणतात त्याला, त्यात खुटा रावलेला असतो एवढा मध्ये असं, आता राय राहायला बुडलं ते, पण पूर्वीच्या लोकांना माहिती. ती तळी उचलून आडवी नाही, ती उभी हाणली भयंकर डोक्यात, डोक्याचा चेंदा मेंदा, खालची फरशी फुटून गेली, ती वजनदार वस्तू आहे ती. मग ह्या माणसाला शिक्षा काय पाहिजे हो, तुम्ही सांगा आता. हे असा प्रकार केला त्यांनी, गाभारला, आता म्हणला सुटलं पाहिजे तर गावकरी मारून टाकते. जी मोडस असते ह्याची आरोपीची, लपून बसलं पाहिजे. ती नागठाणे ते सासपडे डोंगर रांग आहेत, दोन चार असं लय देखणं डोंगर आहेत, एका डोंगरात गेला. पण डोंगराचं एक वैशिष्ट्य आहे, ह्या पाप्याला ते निसर्गाने सुद्धा लपावला नाही. डोंगरावर कुठं हालचाल होती काय होती शे लांबून लय लांबून पाहता येतं, ध्यानात ठेवा. दरीतलं पाहता येत नाही पण डोंगरावरचं पाहता येतं. ते कुणीतरी बघितलेलं असन. आणि गावात बोपाडा झाल्या, बारीक गाव, सगळं गाव गोळा झालं, शेजाबारच्या गावातली लोकं आली.
की ज्या गावात घटना त्यांना माहिती आहे काय विषय, त्याचा संशय त्याच्याकडं. तर ते नवीन तरुण पिढी आहे, लोकांचा राग अनावर झाला. ती पोरगी बघितली, पोलिसांना बोलावलं, लोकांनी तोवर त्या घराचं पत्र तोडमोड केली त्याच्या आरोपीच्या. पेशंट आधी पी एमला पाठवलं. पोलिसांची जादा कुवत मागावं लागली, कारण गावकऱ्यांचा रोष नुसता आरोपीवरच नाही तर पोलिसांच्यावर सुद्धा होता. पोलिसांना लोक स्पष्ट सांगत होते, स्पष्ट की आरोपीला आमच्या ताब्यात द्या. आणि ह्या जे घडलं पाठीमागच्या घटनेत तुम्ही व्यवस्थित तपासणी केल्यामुळे ही अवलाद बाहेर निघाली आणि त्यांनी असं केलं. पोलिसांच्यावर पण रोष होता. आपली कायदा सुव्यवस्था अशी लय परफेक्ट नाही आहे. ते क्राईम पेट्रोल म्हणून हिंदीत लागतं बघा, त्याच्यात ते जे पोलीस आहेत ना, इतके अशी ताफीने इतकं मस्त हे करतात, शोध घेतात पोलिसांना, अजिबात हे नाही. ती बघितलं मला लय आनंद होतो कधी कधी, अरे बा असं पोलीस दल पाहिजे असं वाटतं. गावठी दारू प्यायचा, हा गावठी दारू आज प्रत्येक गावात आहे, तुम्हाला सांगतो, माझ्या गावासकट. आज माझ्या गावात सात ठिकाणी मिळते, सात बिगर हप्त्याची चालत आहेत काही. ही महाराष्ट्रातली परिस्थिती आहे आजच्या. खायचं दात वेगळं आणि ह्याचं महासंचालक प्रत्येक चार जिल्ह्याला मिळून एक संचालक असतो, महासंचालक म्हणतात त्याला, त्यांच्या अंडर एस पी येतात, त्याच्यावर देवाभाऊ बसलेला आहे सगळ्याच्या वर. हा, त्याच्यामुळं मी थंबनेल टाकलं की देवाभाऊ जिल्हा परिषद निवडणूक आहेत, तुम्हाला जनतेचं फार कणवळ आहे, सगळे सगळे तुम्हाला, तुम्ही आमचे दैवत आहेत असं समजू आपण. पण इथं लोकांच्या आता मागण्या कॅन्डल मार्च निघाल्या महिलांचा, हे आणि प्रकरण चिघळलं चांगल्यापैकी, सगळं महाराष्ट्रभर झालं, सगळी सणासुदीच्या तोंडावर ही घटना घडली, चुकीचं झालं. लोकांच्या भावना आहेत, आरोपीला फाशी द्या. बघा आपला समाज किती अज्ञानी आहे अजून लक्षात घ्या, आरोपीला फाशी द्या, लोकांच्या मागण्या आहेत, त्याला आमच्या ताब्यात द्या, आम्ही बरोबर न्याय करतो. लोकांच्या मागण्या, त्याचा चौरंग करा. चौरंग ही शिक्षा आहे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची. हा, त्या महाराजांच्या राजधानीपासून दहा पंधरा किलोमीटर घटना घडते, दहाच किलोमीटर स्टेट पकडलं तर पाहिजे ना की सगळं. ह्या ज्या लोकांच्या मागण्या आहेत यापैकी काही पूर्ण होणार नाही. कायदा कायद्यानुसार चालतो, कायदा हातात घेऊ नका. आरोपीला आमच्या आरोपीला सिक्युरिटी दहा पंधरा आपल्या पगाराने पोलीस त्यांना सांभाळायला, त्याला दोन दोन गाड्या, त्याला तिथं नेला लगेच हलवला साताऱ्याला. लोकांना कंट्रोल करा, जाळपोळ होऊ नये, कुठं काय होऊ नये म्हणून लोकांना बंदोबस्त पगाराने आपल्या पोलीस सगळे का कायदा आहे. ह्याच्यापैकी काही होणार नाही. काय होणार तुम्हाला सांगतो, तुमच्या मागण्यात ना काय होणार, काय होणार. हा आरोपी केस चालून याला जन्मठेपेची शिक्षा होईल किंवा मी म्हणतो फाशीची शिक्षा होईल. ठीक आहे, हा जर उच्च न्यायालयात गेला तर फाशीची शिक्षा जन्मठेपेमध्ये ट्रान्सफर होईल, मरुस्तवर तुरुंगात मरेपर्यंत जन्मठेप. हा तिथून वीस पंचवीस तीस वर्ष आरामात जगून जगणार आपल्या पैशाने, हे होणार तुम्हाला सांगतो.
अंडा सेलमध्ये टाकलं टाकणार तर टाकला नाही पाहिजे अंडा सेलमध्ये. त्याला शिक्षा कुठे मिळणार हे तुम्हाला सांगतो. त्याला अंडा सेलमध्ये सेपरेट न ठेवता त्याला तितकं मोठा बनवायचा नाही. त्या आरोपीला सर्वसामान्य कायदा ज्याच्यात लिमिट पस्तीस कायद्यांचं आहे, पस्तीस कायद्यामध्ये दीडशे कैदी ठासतात, फक्त एक ईत आणि चार बोटं ह्या एवढी जागा मिळते, त्याच्यातच त्यांना डोकं लावायचं. चुकून का हात दुसऱ्याला जरी लागला कायद्याला एका कुडीवर झोपायचं, कुडी बदलायची असेल तर इकडं झोपायचं, सपाट वर तोंड करून झोपता येत नाही. ही परिस्थिती. ह्या फक्त गुन्हेगारांचं पण ह्याला सजा कुठे मिळणार तुम्हाला, ह्या याचा रिवर्स मारला जाणार भयानक पद्धतीने. हा काय दिवस तुम्हाला आहे, वर्षा दोन वर्ष थांबा, तुम्हाला बातमी हा याने आत्महत्या केली स्वतःहून, स्वतःच्या पेंटीने स्वतः गळफास घेऊन आत्महत्या. का माहिती आहे का? फार हळूहळू करून टाकीत्यात, मागून पडून नाही. ही परिस्थिती तुरुंगातली आहे, लक्षात घ्या. का तुरुंगाचा पण एक कायदा आहे, कोण कुठल्या गुन्ह्यात आला का ते त्याच्यानुसार त्याला तिथं स्टेज रिस्पेक्ट आणि त्याच्यानुसार त्याला हे कळतं. जे मर्डरचे क आरोपी आहेत, संघटित गुन्हेगारचे वेगळे, दरोडेखोर वेगळे आहेत, पाकिटमार वेगळे आहेत. पाकिटमार कारण मी बघा गुन्ह्याचे कसं आहे, सायकल चोर, पाकिटमार, हे किरकोळवाले आहेत ना, एस टी चढताना पाकिट चोरणारे, मंगळसूत्र चोरणारे, यांना आता अक्षरशः पायदाबा ठेवतात ती मर्डर करणारे. ही परिस्थिती तिथली आहे. कुणी सग कुणी कुणाकडे लक्ष द्यायला मोकळं नाही. ह्याला तिथं इतका भयानक रिवर्स म्हणा का ह्या सर्व कायद्यांना एकच चीड असते. लहान मुलींच्या अत्याचार करून आलेला कैदी आहे ना, अरा रा तो म्हणे मेला असतो, म्हणूनच आत्महत्या करतायत तिथं, ते फार हुळहुळा करून टाका, तुम्ही काळजी करू नका. ही शिक्षा त्याला तिथं मिळू शकते असं आहे. आणि पोलिस सुद्धा कसं असतं त्या गोष्टीकडे थोडं नंतर तिकडे गेल्या दुर्लक्ष केलं, कारण सगळ्यांना पाठीपुटी पोरी पोर आहेतच ना. हा, जे दुसऱ्या लेकराची किंमत काढा शिक, ही भगवतीची खोड काढलेली ध्यानात ठेवा. तुम्हाला आतली गोष्ट सांगतो. ते आपलं एक म्हणजे शिवणं कपडे शिवणारा माणूस आहे सबस्क्रायबर, त्याच्या पुढं लय मोठं कॉलेज आणि हॉस्टेल आहे, ते त्यांचे सगळे ड्रेसचे ऑर्डर त्याला मिळायचे मिळतात. आणि आतलं बोलून दाखवलं मला एक दिवस, म्हणला मुली मुलं जिथे येतात बाहेरून ना त्यांचं माप घ्यावं लागतं त्यांचं. ही मला मला बायको आहे, दोन पोरं आहेत, पण मन लय वाईट आहे मामा. म्हणला आत्मा मग चांगला आहे पण स्पर्श होतो, मनात थोडं वाईट विचार येतात, असं होत्यात तसं होत्यात. म्हणलं लय सोपं आहे, तू माझं ऐक, तुझा आत्मा चांगलाच आहे म्हणलं, मन बार काढतंय, वाईट विचार मनात येतात, स्पर्श होतो. आता मुली मुलींचं माप घेताना किंवा शिवताना ही मला माया मनात पाप नाही बरं का. हा हे जे बोलतो हा आत्मा बोलतो त्यांना, त्याला म्हणलं माझं ऐकतो, लय सोपं उपाय. आपल्या बागला मुखीचा स्तोत्र दिलं, हे वाचायचं सकाळच्या पारी म्हणलं. आणि नजर जर का सारली तर पायाचे पंजे बघायचे, तुला भगवती पावल्याशिवाय राहणार नाही मला, तुझं मन शुद्ध झाल्याशिवाय मनाला प मनाला आवर कसा असा, व्यसन कशी घालायची हे त्याला सांगितलं. ती पंधरा दिवस तसा प्रयोग केला त्यांनी.
त्याला तीन शाळांचे कॉन्ट्रॅक्ट अजून मिळाल्यात. म्हणला मी तर आता लोकपतीच होणार आहे बा, मला देवी पावली बा. हो माणूस आहे. पुरुषांनी स्वतःच्या आतला पुरुष त्याला लगाम घातला पाहिजे, नाही तर अशा प्रकारचे विषय होत होत राहणार आहे, ध्यानात ठेवा. ह्या घटनेमध्ये आत्ता देवाभाऊला माझी विनंती आहे, ते चालले होते, पोलिसांचा अचानक पिस्तूल वाढला, पोलिसांच्या हल्ला करायचा प्रयत्न केला आणि मग पोलिसांनी स्वतःला वाचवण्यासाठी जो प्रति हल्ला केला त्याच्यात हा ठार झाला. त्याला म्हणतात नकली एन्काऊंटर करून टाका, तुम्हाला कुणी फाशी देणार नाही, तुमचंच आहे सगळं, तुम्ही काही केलं तरी चालतं या देशात, ध्यानात ठेवा. पण एक फायदा होईल तुमचा, प्रचंड संख्येने भाजपची लोक निवडून येतात परत, ध्यानात ठेवा. लोकांच्या भावना, लोकांचा रोष ही दरी होत चालली आता. राज्यकर्ते, प्रशासन आहे ना, प्रशासनामध्ये सरकारी सेवेत जेवढे लोक आहेत किती टक्के करप्ट आहेत मला सांगा तुम्ही, किती टक्के पाकिटाशिवाय काम होत नाही. घरकुल आलं तरी पाच हजार रुपये खाणारे लोक आहेत, दहा हजार लोकांना खाणारे. ही वेगळी राहिली, ही सेफ लोक, सुरक्षित लोक, सुशिक्षित लोक. आणि सर्वसामान्य माणूस आहे ना त्याचं वाईट परिस्थिती. शनिवार रविवार दोन दिवस जर सुट्टी असली ना तरी शेंगा म्हणा, सीताफळ म्हणा, रानमेवा जे रस्त्यावर घेऊन बसतात बारकाली पोरं, ओ घ्या ना ओ आमचं, कारवाल्यांना घ्या ना आमचं, हे दहा रुपये शं ते त्यांच्या घ्या, मॉलमध्ये घेऊ नका, तिथं खरेदी करा. आता दिवाळी आली, माझा ऐका, मॉलमध्ये जाऊन अमेरिकेत पैसा घालू नका, पण त्या जी जेवढं तुम्हाला रस्ते एखाद्या गरिबाकडून विकत घेईल ना तेवढं घ्या, तरच तुम्हाला दिवाळी पसंत. तुम पुढच्या दिवाळीपर्यंत तुमचं काहीतरी व्हायला बसले, ध्यानात ठेवा. तुम्ही जर अमेरिकेत पैसा पाठवला थोडं बदल करा. गुजराती मारवाडी यांची मोठमोठे टोलेजंग दुकानं नका करू खरेदी, जी खरेदी शक्य आहे ती रस्त्यावर बसलेल्या गरीब माणसाकडून घ्या, कारण त्याची दिवाळी तुमच्या अवलंबून आहे. हे जर एन्काउंटर झालं तर बरं होईल. आणि आणखी एक आपले आमचे राजे थोरले थोरली गादी यांनी तिथं प्रत्यक्ष भेट द्यावी, जरांगे पाटलांनी भेट द्यावी, किंवा जी ज्यांना राजकारणात अजून मोठं व्हायचं किंवा काय त्यांनी भेट द्यावी. त्यांच्या भेटीने काय होतं तुम्हाला सांगतो, ती विषय फोकसमध्ये राहतो. ह्या व्यक्तीला लवकर लवकर फाशी होईल, पण ती होणार नाही लवकर. ध्यान ठेवा. पहिला खालच्या कोर्टात झालं ना, न्यायालयीन प्रक्रिया चालतीच तशी लांब. आत्तापर्यंत हजारो प्र प्रकार असे आहेत, मी सांगितलं तेच होणार. वीस वर्ष तो आम तुमच्या आमच्या पैशाने जागणार. याला जर कसा बिबा ठोकला तर लय फायदा आहे. पुढचे दहा हजार डोक्यात घेते ना, आयला ठोकतात भाऊ, नको भाऊ, हा फायदा असतो. लई झाले तेरा कोट, बदल करायची गरज आहे. रामकृष्ण हरी माऊली.